हो आहे की बंधुराज आहेत, पुतण्या आहे पलीकडे.
पंचवीस पाहिजे रे.
हाताने घेणार म्हणजे हाताने.
हाताने घेतो.
हाय गणेश आहे की? घ्या की. मी आता जेवून येतो घरात. गुलाल कोणी मारला मोठ भरून?
चल.
पहिला मला मारला.
कुणी मारला?
शूटिंग.
गणेशच्या अंगावर पडला.
गणेशनच मारलाय.
हो, जाऊ का?
जा जावा आजी, जावा पुढं.
सर्व देवांचा अग्निहोम आहे. या पुढे या. कल्याण सुख समाधान लागू मनोकामना पूर्ण साडेसाती दूर होते.
घ्या ऊपर.
साडेसाती दूर होते. घर प्रपंच व्यवस्थित चालू दे. उजव्या हाताने काहीतरी दान दक्षिणा करा देवाला. सर्व देवांचा अग्निहोम आहे. सुख समाधान लागू दे, मनोकामना पूर्ण दे, साडेसाती दूर होते, घर प्रपंच यश होते. उजव्या हाताने काहीतरी दान दक्षिणा करा देवाला.
ए अरे, असे बनव गौरी, आता व्हिडिओ बनव ना, तर मामाला तर सांग पुन्हा.
सर्व देवांचा अग्निहोम आहे. कल्याण कर, सुख समाधान लागू दे, मनोकामना पूर्ण होते, साडेसाती दूर होते. उजव्या हाताने काहीतरी दान दक्षिणा करा देवाला.
सर्व देवांचा अग्निहोम आहे. ओवाळणी करायची आपल्या इच्छेने देवाला नमस्कार करायचा.
फोटो काढू द्या नुसतं.
दान दक्षिणा करा देवाला.
नाही पडत ना.
रुक जाओ अपनी यहाँ आना, इसको पकड़ना पॉलिथिन को.
सर्व देवांचा अग्निहोम आहे. ओवाळणी करायची आपल्या इच्छेने देवाला नमस्कार करायचा.
धर बंडा भाऊला. निघत नाही एवढं.
अब नहीं आएगा ना.
निघत नाही. हा हा एवढं निघत नाही.
ले लो, ऐसे करो दर्शन हो पाएंगे तो.
बंडा भाऊ माझा हा.
अरे हाँ, अलाउड नहीं था यार.
सर्व देवांचा अग्निहोम आहे. पुढे इकडे. कल्याण कर, सुख समाधान लागू दे, मनोकामना पूर्ण होते, साडेसाती दूर होते, घर प्रपंचाला यश होते. उजव्या हातानं काहीतरी दान दक्षिणा सोडा देवाला. सर्व देवांचा अग्निहोम आहे. ओवाळणी करून जायचं आपल्या इच्छेनं.
या अग्निदेवताबद्दल काय माहिती थोडीफार? अग्निदेवताबद्दल माहिती
हे सर्व देवांचा अग्निहोम आहे.
आहे का?
इथं स- कापूर अगरबत्ती सोडली की स- सर्वांची इडापिडा इथं सर्व जळून जाते असं.
ज्योतिबाबद्दल ज्योतिबाबद्दल
आत जावा की आत देते तुम्हाला माहिती.
आत पुजारी आत पुजारी तुम्हाला माहिती देतात की हे नावजी बुवा आहेत आणि हे देवांचा अग्निहोम आहे.
तिथनं जावा, आत जाणार शर्ट बनेल बेल्ट काढा.
सर्व देवांचा अग्निहोम.
तुम्ही काय करा माहिती का, आत जावा दर्शन करा, शर्ट बनेल बेल्ट काढा आणि आत जाऊन या दर्शन. आत माहिती देते.
तिकडनं जातो.
एक करा ना.
डोळ्याला पाणी येतं.
रामकृष्ण हरी माऊली, माऊली रामकृष्ण हरी.
हा
या गोमातेबद्दल काय माहिती?
काय गोमाता आपली गोमाता आहे.
तिच्या थानातून पाणी येते ते कसं?
पाणी नाही, तीर्थ आहे देवाचं,
तीर्थ आहे का देवाचे?
तीर्थ आहे ते.
चला सर, चला चला, पाया पडून चला पुढे. नमस्कार करून चला, या पुढे या. चला,
सावकाश आहे ना, लय वरती चढावं लागत आहे.
चला, देव बघा, पाया पडा. चला पाया पडा, देव बघा. सर चला, नमस्कार करून चला.
या गोमातेबद्दल माहिती काय थोडीफार?
गोमाता नाही, हे नंदी.
नंदी, नंदीबद्दल माहिती इथून आहे का?
हा, प्रथम दर्शन इथून आहे.
इथून झालं की महादेव मंदिर,
इथून आता आतमध्ये महादेव मंदिर आहे. महादेव मंदिर झाले चोपडाई देवी, चोपडाई देवी झाल्यानंतर मेन मंदिर ज्योतिबा. असंच आतमध्ये इकडून जावा.
लक्ष्मीचं बी मंदिर आहे ना तिथे?
हा, महालक्ष्मीचं ज्योतिबाच्या मंदिरामध्ये मंदिर आहे आतमध्ये.
महालक्ष्मी महालक्ष्मीचं बी मंदिर आहे ना?
हा हॅलो,
शनिदेवाबद्दल काय माहिती जरा सांगताय?
पुढे पुढे. शनिदेव इथं कसं आहे ना, तर काळभैरवाच्या चरणी नतमस्तक आहे. त्यांचे गुरु काळभैरव आहे. हा, म्हणून हात जोडून शनिदेवाची मूर्ती आहे.
काळभैरव का?
द्या.
हे शनिदेवाच्या नावानं चांग भलं.
हा, घ्या. ठीक आहे. कसं केलं?
माऊली, काळभैरवबद्दल माहिती थोडीफार
काय बरं म्हणजे ज्योतिबाचे सेनापती आहेत ते.
आहेत का?
हा, एकूण अष्टभैरव आहेत, एकशे आठ भैरव.
नंदीचं दर्शन झाल्यानंतर शनिदेवाचं, नंतर काळभैरवचं ना?
नंदी दर्शन, सुरुवात नंदीचं दर्शन, दोन नंबर महादेव, ब्रह्मा विष्णू महेश, तीन लिंग तिथं आहेत.
हां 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 हां
ते दर्शन झाले की आई चोपडाईचं दर्शन, तिथलं दर्शन झालं की ज्योतिबांचं.
हां. आणि काळभैरवचं?
शेवटी बाहेर आल्यानंतर उदबत्ती कापूर तिथं अग्निकुंड आहे पाठीमागं, तिथं घालायची.
हां. हम्म.
प्रदक्षिणा घालून इथं आल्यानंतर शनी दर्शन घेऊन मग काळभैरव दर्शन.
या देवीबद्दल माहिती काय?
सटवाई देवी आहे, आपलं भाग्य लिहिणारी देवी आहे.
कोणती देवी?
सटवाई देवी.
असं का?
लवकर.
माऊली, इथली काय थोडीफार माहिती देऊ शकताय?
कळ
ते बंद करा अगोदर, ते बंद करा अगोदर.
हं?
डिस्कशन करूया. कशाची माहिती पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे
देवाची माहिती सर्व इथं हे कशासाठी कळस मांडला जातो काय हे.
ते बंद करा. तुम्हाला सांगतो तुम्ही कसे घेणार आहे ते बघा.
हं.
गोंधळ थोडक्यात सांगतो, कसं घेणार
इकडे फिरवून घेणार, पण तुम्ही बंद करा म्हणला म्हणून तिकडे फिरवले आणि कळस तोवर दिसतो.
ते दोन मिनिटात या आदल्या मिनिटात होते.
पूर्ण चालू, पूर्ण चालू.
कोण सांगायला लागलं फेट्यावर दिसतो ते बरं वाटत नाही.
हम्म. तुम्ही फिरवा म्हणला की मग लगेच फिरवतो इकडे.
हे हे फेशियलच घ्या की ते कट करायचं.
नाही, ते पूर्णच केलंय.
हां,
ज्योतिबाचं आतून दर्शन घेऊन आलोय, शेवटला तुमच्याकडे आलोय.
हे एवढंच पाठवायचं
ते ते करतो मी कंप्लीट.
करता ज्योतिबाचा, अंबाबाईचा, भवानीचा, ज्योतिबाचा, अंबाबाईचा, भवानीचा, तेहतीस कोटी देवांचा हा गोंधळ आहे. गोंधळ म्हणजेच काय, तर नवीन जोडीचा लग्न झाल्यानंतर कुलधर्म कुलाचार म्हणून हा गोंधळ केला जातो. हा गोंधळ इथला झाला की त्यांच्या आयुष्याला नवीन सुरुवात. तर गोंधळ म्हणजे काय, थोडक्यात तेहतीस कोटी देवांची शांतता. असा गोंधळ रामदास स्वामी, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, संत सखुबाई, जनाबाई, मुक्ताबाई, चांगदेव रावजी पाटील, गोमा सावंत या संतांनी भक्तीचा गोंधळ केला. आणि कलियुगाला तुम्हा आम्हाला प्रापंचिक लोकांच्या करता असा प्रत्यक्ष गोंधळ घालायला सांगितलं. का तर संतांच्या सारखी तुम्हा आम्हाला भक्ती जमत नाही, म्हणून असा प्रत्यक्ष गोंधळ घालायला सांगितलं. तरी पण प्रत्येक मनुष्य जसं संकटकाळी देवाची आराधना करतो, संकटकाळी देवाचा धावा करतो, तसं सुखाच्या वेळी देवाचा धावा केला पाहिजे. आता सुखाची वेळ लग्न, लग्न झाले की गोंधळ घातलाच पाहिजे, मुंजी झाली गोंधळ घातलाच पाहिजे, घर बांधलं वास्तुशांती दिवशी ग्रहशांती गोंधळ घालावा. का तर आपण दहावीस लाख खर्च करून ती वास्तू उभा केलेली असते. तेव्हा माझं हे घराचं कर्ज पाणी भेटू दे आणि या नवीन वास्तूत मला सुख शांतता निवारा मिळू दे, एवढ्याकरता ग्रहशांती गोंधळ घालायचा. नवीन घरात ड्युटीवर तेल जाळल्यामुळं त्या जागेत असणारी बाधिका जागा जळून जाते, पुढं सात पिढीला सुख मिळतं, म्हणून ग्रहशांती गोंधळ घालायचा. घरात चटणी आहे तर मीठ आहे, मीठ आहे तर चटणी नाही, बोलता बोलता भांडण लागतं, चालून भांडण अंगावर येतं, सगळा गोंधळ उडतो घरात. कशामुळे तर आपल्या रोजच्या प्रापंचिक अवस्थेत आपल्या हातून कळत न कळत देवाच्या बाबतीत तुमच्याकडनं काय चुका झाल्या की मग असा गोंधळ उडतो. अशा वेळी शांत चित्तानं आपण आपल्या कुलदैवताला विनंती करायची, देवा बाबा माझं काय चुकलंय मला माहिती नाही, मी तुझ्या नावाचा गोंधळ घालतो पण माझा घरचा गोंधळ शांत कर. या गोंधळाला सावळा गोंधळ म्हटलं जातं. असं हे गोंधळाचा प्रकार आहे.
असा तेहतीस कोटी देवापैकी कोणत्याही देवाचा गोंधळ असू दे, ज्या त्या देवाच्या सेवकांनी येऊन असा कौस भरला, भक्तांना देव देव दोन पळे तेल घातलं, तेहतीस कोटी देवानं गोंधळाले या फुल नाही फुलाची पाकळी मांडल्या, मान्य करून घ्या, भक्ताला आशीर्वाद द्या, भक्ताच्या संकटकाळी धावून जावा, एवढं म्हणलं की तुमचा गोंधळ मान्य झाला. गोंधळ कधी घालायचा त्याला तिथी, वार, नक्षत्र, टाइम, वेळ, काळ काही नाही, कधीही करू शकता. असा हा ज्योतिबाचा गोंधळ आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग
चांग भलं.
करवीर शेजारी देव माझा नांदतो केदारी, करवीर शेजारी देव माझा नांदतो केदारी. सह्याद्रीच्या कडे कपारी डोंगर माता रत्नागिरी नांदतो केदारी, देव माझा नांदतो केदारी. करवीर शेजारी देव माझा नांदतो केदारी. चैत्र पौर्णिमा डोंगर घुमतो, चांगल्याचा गजर होतो, जय जय केदारी देव माझा नांदतो केदारी. करवीर शेजारी देव माझा नांदतो केदारी. म्हणजे अजून अजून भेटलं नाही तुमचं. मग मी फार गावाला जायचं काय?
अन्वी ये, अन्वी.
उलट आजचा दिवस गेला, उद्याचा फक्त सकाळ. आजचा दिवस तसं दोन दिवसात पण गोवा काही होत नाही.
नंदी किती मोठा आहे नंदी.
रामकृष्ण हरी माऊली, आज आपण ज्योतिबाच्या ज्योतिबा देवस्थानाच्या दर्शनासाठी आलो आहोत.
रामकृष्ण हरे.
म्हणजे तुम ह्या देवाची माहिती तुम्ही जरा थोडक्यात सांगू शकताय?
म्हणजे रामलिंग आहे.
ह्या देवाचं नाव काय?
रामलिंग.
रामलिंग का? सांगा की.
ए ये ओम, ए इकडे ये. थांबा दोन मिनिटं तुम्हाला.
तर पुढून येतो.
हा, ये.
फोटो काढा की.
बघायचं होतं तुम्हाला.
इकडं आहे की.
हा,
हा रामेश्वर आहे.
रामेश्वर, रामेश्वर.
तुझं फेवरेट आहे ना ते?
चरण चरण.
बारा ज्योतिर्लिंगातल मधील रामेश्वर ना?
हा, रामेश्वर आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी जी सेतुबंध रामेश्वर.
सेतुबंधू म्हणजे?
हा, बाण आहे का नाही आता?
आहे का?
हा, त्या रामेश्वराचं रामेश्वर शंकराची स्थापना केली आहे.
त्यामुळे त्यांचा इथं अवतार प्राप्त झाला का?
हा.
रामकृष्ण हरी माऊली जनसंवाद वारी न्यूज चॅनल चॅनलच्या वतीने आज ज्योतिबा देवदर्शनासाठी आलो होतो. ज्योतिबाचे संपूर्ण देव देवस्थान वाडीरत्नागिरी कोल्हापूर या देवस्थानाचे आज आपण ज्योतिबा दर्शन घेतलेले आहे. त्यानुसार मंदिर आवारातून सर्व ज्योतिबाचे लाईव्ह प्रक्षेपण प्रक्षेपण झालेले आहे. हा काळभैरवचा कळस आहे. हा ज्योतिबाचा.
अरे कुठे गेला तू?
इकडं काय घ्यायला भेटलं असतं ना?
बहुत दूर.
एम I D दुकानं क्लोज झाली असतील. मला काय दुसरं काय नको खाय. हा, तेच तर म्हणते. पटकन जाऊन आणू मी. वर चढत चढत जातो.
हे ज्योतिबाचे मेन मंदिर.